Ashadhi Ekadashi, the sight of Pandharpur's Waris come to mind. Taking a darshan of Vitthal in Pandharpur on Ashadhi Ekadashi. On Ashadhi Ekadashi is a yearly ritual for lakhs of Warkaris. Every section of the society participates in this sacred ceremony with great joy. Then breaking the bonds of rich, poor, young, old, color, inequality, etc. Everyone becomes enraptured the name of Mauli Mauli.
Ekadashi म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करत आषाढी एकादशीला पंढरपुरातील विठ्ठलाचं दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांचा दरवर्षीचा शिरस्ता. समाजातील प्रत्येक घटक या पवित्र सोहळ्यात मोठ्या आनंदाने सहभागी होतो. मग श्रीमंत, गरीब, तरुण, वृद्ध, जात, धर्म, विषमता इत्यादी बंधने तोडून प्रत्येकजण माऊली माऊलीच्या नावाने मोहित होतो.
A great Sant Tukaram Maharaj said that भेटी लागे जीवा लागलीस आस, पाहे पांडुरंग रखुमाई निवास, माझे मन तुझे पायी जडले, तुका म्हणे आता विठ्ठल भेटीचे वेध लागले. Ashadhi Ekadashi celebrate this intrinsic spirit of unity, devotion and community. It's for a day spiritual reflection, fasting and chanting for the Lord's name.
Tukaram Maharaj म्हणतात, भेटी लागे जीवा लागलीसे आस, पाहे पांडुरंग रखुमाई निवास, माझे मन तुझे पायी जडले, तुका म्हणे आता विठ्ठल भेटीचे वेध लागले. आषाढी एकादशी एकता, भक्ती आणि समुदायाच्या अविश्वसनीय भावनेचा उत्सव साजरा करते. हा आध्यात्मिक आत्मपरीक्षण, उपवास आणि भगवंताचे नामस्मरण करण्याचा दिवस आहे.
Sant from over the state leave from different place at the scheduled time and reach Pandharpur on Ashadhi Ekadashi. Speak to Vitthal, see Vitthal, do Vitthal, live your life. Every Warkari and devotees recite this Abhanga regularly. It's a journey fueled by devotion, a path walked with unwavering belief, all to catch a glimpse of their beloved Vithoba.
राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेस ठिकठिकाणाहून निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त घेत असतो. हा भक्तीने भरलेला प्रवास आहे, अटूट विश्वासाने चाललेला मार्ग आहे आपल्या लाडक्या विठोबाचे दर्शन घेण्यासाठी.
Of Pandhari is the very breath of the Warkari gathering of such devotees of the God takes place on the occasion of the Pandharpur Yatra. Your life with peace, joy and prosperity. Krishna Hari.
पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच आहे. त्याच्या नामाविना त्याचे कोणाचेच कर्म होत नसते. अशा वारकऱ्यांचा महासंगम पंढरपूर यात्रा म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो. तुम्हाला आणि तुमच्या प्रियजनांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.